नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपल्या फळबागेकरिता अथवा पारंपरिक पिकाकरिता जसे की मका, कपाशी, अद्रक, मिरची याकरिता ठिबक सिंचन संच अनुदानावरती खरेदी करायचा असेल तर त्याकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज हा पोकरा योजनेमधून सादर केल्यास 80% अनुदान एकाच टप्प्यामध्ये मिळते, तर mahadbt फार्मर पोर्टलद्वारे अर्ज केल्यास 80% अनुदान हे दोन टप्प्यामध्ये मिळते. मित्रांनो, पोकरा योजना संपूर्ण महाराष्ट्राकरिता लागू नाही. जेथे लागू आहे तिथल्या शेतकऱ्यांनी पोकरा योजनेतूनच लाभ घ्यायला हवा, जेणेकरून एकाच टप्प्यामध्ये अनुदानाची सर्व रक्कम मिळते. मित्रांनो, ज्या ठिकाणी पोकरा योजना लागू नाही त्यांना फक्त mahadbt पोर्टलद्वारेच अर्ज करण्याचा पर्याय आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण mahadbt पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती पाहूया.
मित्रांनो, ठिबक सिंचन अनुदान अर्ज सादर करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी हे जे पोर्टल दिसत आहे या mahadbt पोर्टलला तुम्हाला ओपन करायचे आहे. मित्रांनो, हे पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करावं लागणार आहे. मात्र लॉग इन करण्याकरिता रजिस्ट्रेशन करणे तुम्हाला आवश्यक आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन करण्याकरता तुम्हाला या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी म्हणून पर्याय दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही mahadbt पोर्टलवरती इतर योजनेकरता या आधी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर परत तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही पहिल्या वेळेस mahadbt पोर्टलवरती कुठल्या योजनेकरता अर्ज करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करून रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. तर या नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा या ठिकाणी नवीन नोंदणी अर्ज ओपन झालेला तुम्हाला दिसून येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी कशा प्रकारे करायची याबाबत स्वतंत्र व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती बनवून ठेवलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, एकदा नवीन नोंदणी केल्यानंतर परत एकदा तुम्हाला या ठिकाणी mahadbt पोर्टलला या ठिकाणी तुम्हाला ही जी लिंक दिसत आहे या लिंकला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या पेजची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्याकरता उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या लिंकला तुम्ही ओपन करू शकता. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आधार कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी OTP पाठवा म्हणून पर्याय दिसेल तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप विंडो तुम्हाला दिसेल तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या आधारशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP क्रमांक पाठविण्यात येईल. तो OTP क्रमांक या रकान्यामध्ये टाकून OTP तपासा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही प्रथम लॉग इन करत असाल अशा वेळी तुम्हाला वैयक्तिक तपशील तुमचा भरावा लागणार आहे. तर या ठिकाणी बघा, वैयक्तिक तपशील तुम्हाला दिसत आहे, या ठिकाणी आपण क्लिक करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा लॉग इन केलं तर हे पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी तुम्हाला वैयक्तिक माहिती म्हणून दिलेली आहे. या ठिकाणी वैयक्तिक माहिती तुम्हाला खाली सर्व भरायची आहे. त्यानंतर पत्ता विचारलेला आहे, पत्ता सुद्धा तुम्हाला तुमचा या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर शेत जमिनीचा तपशील तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. मित्रांनो, या आधी आपण जो रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भातला जो व्हिडिओ बनविलेला आहे त्या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती मी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी मुख्य पृष्ठ म्हणून पर्याय आहे, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, ठिबक सिंचन करता अर्ज करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी सिंचन साधने व सुविधा म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या समोरील बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा पॉपअप विंडो येईल, तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी सिंचन स्रोत म्हणून पर्याय दिलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या शेताकरिता ठिबक सिंचन सेट करता अर्ज करत आहात त्या शेताकरिता सिंचन स्रोत कोणता उपलब्ध आहे तो पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तर या ठिकाणी मी विहीर हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर संबंधित सिंचन स्रोताकरिता तुम्ही ऊर्जा स्रोत कोणता वापरता, जसं की वीज कनेक्शन आहे किंवा सौर पंप तुम्ही त्या ठिकाणी बसवलेला आहे किंवा डिझेल पंप बसवलेला आहे, जो पर्याय तुम्हाला लागू होत असेल तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सिंचन सुविधा व उपकरणे म्हणून पर्याय आहे, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्या उपलब्ध असलेल्या सिंचन स्रोतावर तुम्ही कोणते उपकरण पाणी उपसा करण्याकरता त्या ठिकाणी बसवलेले आहे तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. तर इलेक्ट्रिक मोटर हा पर्याय या ठिकाणी मी निवडतो. त्यानंतर किती HP ची इलेक्ट्रिक मोटर आहे ते या रकान्यामध्ये टाकायचं आहे आणि किती मोटर तुमच्या त्या सिंचन स्रोतामध्ये टाकलेल्या आहे ती संख्या या ठिकाणी टाकायची आहे आणि जोडा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, परत एकदा या ठिकाणी मुख्य पृष्ठ या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर परत एकदा अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सिंचन साधने व सुविधा या पर्यायासमोरील बाबी निवडा या पर्यायावरती परत एकदा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा अर्ज या ठिकाणी ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर सर्वप्रथम या ठिकाणी तुमचा तालुका तुम्हाला दिसून येईल, त्यानंतर तुमचं गावाचं नाव दिसून येईल, त्यानंतर या ठिकाणी मुख्य घटक निवडा म्हणून पर्याय दिसेल. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सिंचन साधने आणि सुविधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर समोरील बाब निवडा या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी ठिबक सिंचन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी उपघटक म्हणून पर्याय दिसेल. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला इनलाईन प्रणाली आणि ऑनलाईन प्रणाली असे दोन पर्याय या ठिकाणी दिसून येतील. बहुतांश शेतकरी या ठिकाणी हा पर्याय निवडताना या ठिकाणी कन्फ्यूज होतात. मित्रांनो, इनलाईन प्रणाली म्हणजे काय, तर ठिबकच्या नळीला कंपनीकडूनच छिद्रे पाडून आलेली असतात. छिद्रातील अंतर हे कंपनी आणि शेतकऱ्याला कोणता सेट हवा त्याप्रमाणे कमी अधिक असू शकतात. तर ऑनलाईन प्रणालीमध्ये मित्रांनो प्लेन नळी येते. ही नळी बहुतांश बागेकरता वापरली जाते आणि आपल्या सोयीनुसार आपण त्या ठिकाणी छिद्रे पाडून त्या ठिकाणी आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे इनलाईन आणि ऑनलाईन हे दोन पर्याय असतात. तर बागेकरता तुम्ही ठिबक सिंचन करणार असाल तर ऑनलाईन प्रणाली तुम्ही निवडू शकता आणि तुम्ही जर कधी कपाशी, मका, अद्रक, मिरची इत्यादी करता तुम्ही ठिबक करणार असाल तर इनलाईन प्रणाली हा पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पिकातील अंतर मीटर इंटू मीटर हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 1.2 इंटू 0.6 मीटर किंवा कमी अंतर हा जो पर्याय दिसत आहे मित्रांनो हा पर्याय तुम्ही निवडू शकता. मित्रांनो तुम्ही हा पर्याय निवडणार असाल तर तुमच्या दोन नळ्यातील अंतर हे 4 फूट येणार आहे. 4 फूट अंतर हे साधारण मिरची असेल, मक्का असेल, कपाशी पीक असेल, अद्रक पीक असेल याकरता शेतकरी दोन नळ्यातील अंतर या ठिकाणी 4 फूट निवडतो. तसेच मित्रांनो दोन छिद्रातील अंतर तुम्हाला हवं तसं तुम्ही नंतर घेऊ शकता. तर हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तुम्हाला अंतर अधिक कमी जास्त हवे असेल तर इतर जे पर्याय उपलब्ध आहे ते पर्याय सुद्धा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हंगाम विचारलेला आहे. तर या ठिकाणी येणारा हंगाम जरी खरीप असला तरी आता रब्बी चालू असल्या कारणाने या ठिकाणी फक्त रब्बी दिसत आहे. तर तुम्हाला जो पर्याय या ठिकाणी दिसत असेल आणि येणारा जो हंगाम असेल तो हंगाम तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. मला या ठिकाणी फक्त रब्बी दिसत आहे या कारणाने मी या ठिकाणी आता रब्बी हा पर्याय निवडतो. त्यानंतर पीक निवडा म्हणून पर्याय दिलेला आहे. तर या ठिकाणी हरभरा हाच एक पर्याय मला या ठिकाणी दिसतोय, तर या ठिकाणी मी हरभरा हा पर्याय निवडतो. मित्रांनो असं नाही की या ठिकाणी हरभरा दिसत आहे म्हणजे तुम्हाला हरभराच लागवड करावी लागल असं काही नाहीये.
जे पीक तुम्हाला या ठिकाणी दिसतंय ते पीक तुम्ही निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी या पेजला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जमिनीची माहिती भरत असताना तुम्ही ज्या गट क्रमांकाच्या जमिनीची माहिती भरलेली होती ते गट क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. ज्या गटामध्ये तुम्हाला ठिबक सिंचन सेट करिता अनुदान घ्यायचं आहे त्या गटाच्या समोर या ठिकाणी प्रस्तावित क्षेत्र हेक्टर आणि गुंठ्यामध्ये दिलेलं आहे. तर किती हेक्टर आणि गुंठ्यामध्ये तुम्हाला ठिबक सिंचन संच घ्यायचा आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचं क्षेत्र हेक्टरमध्ये असेल तर हेक्टर या ठिकाणी टाका. काही गुंठ्यामध्ये तुम्हाला ठिबक करायचं असेल तर या ठिकाणी गुंठे टाकायचं आहे. मला साधारण अर्धा एकरमध्ये ठिबक सिंचन संच घ्यायचा असल्याकारणाने मी या ठिकाणी 20 गुंठे इतके या ठिकाणी टाकतो. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स तुम्हाला दिसेल, तर या चेकबॉक्सवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि या ठिकाणी जतन करा म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा पॉपअप विंडो तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? तुम्हाला इतर आणखी अर्ज करायचे असेल तर येस वरती तुम्ही क्लिक करायचं आहे, नसेल तर नो वरती क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी नो हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर मित्रांनो परत एकदा तुम्ही मुख्य पृष्ठावरती म्हणजेच होम पेजवरती तुम्ही ऑटोमॅटिक आलेले या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर वरती तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करा म्हणून पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल, तर ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली पहा म्हणून पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली या पेजला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही mahadbt पोर्टलवरती कृषी योजनेअंतर्गत ज्या काही योजनांकरिता किंवा घटकांकरिता अर्ज केलेला आहे ते घटक तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. आपण ठिबक सिंचन करता आता अर्ज केलेला आहे, तर या ठिकाणी ठिबक सिंचन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. मी ठिबक सिंचन करता अर्ज आता केलेला आहे, तर या ठिकाणी प्राधान्यक्रम 1 हा याकरिता देतो. आधी मी पॉवर टिलर करता सुद्धा अर्ज केलेला होता, त्याकरिता मी या ठिकाणी 2 हा प्राधान्यक्रम देतो. त्यानंतर या ठिकाणी एक चेकबॉक्स दिसेल, तर या चेकबॉक्सवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे अशा प्रकारचा या ठिकाणी मेसेज तुम्हाला पाहायला मिळेल आणि ओके या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी छाननी अंतर्गत अर्ज म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करायचं आहे.
स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जे अर्ज सादर केलेले आहे त्या अर्जाची माहिती तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तुमच्या अर्जाची स्थिती आहे ती सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. जसे की या ठिकाणी इलिजिबल फॉर लॉटरी असे या ठिकाणी दाखवत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी याबाबत एक माहिती तुम्हाला मी सांगू इच्छितो. इलिजिबल फॉर लॉटरी जरी दाखवत असेल तरी ठिबक सिंचन संच मागेल त्याला देण्यात येत असल्या कारणाने या ठिकाणी लॉटरीचा काहीही या ठिकाणी प्रश्न उरत नाही. जवळपास बऱ्याच तालुक्यामध्ये 20 ते 25 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी अर्जाची छाननी केल्या जाते व जे पात्र असतील त्यांना या ठिकाणी लाभ मंजूर केला जातो. लॉटरी पद्धत या ठिकाणी ठिबक सिंचन घटकाकरिता या ठिकाणी लागू नाही. मित्रांनो तुम्ही तुमचा अर्ज पाहायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करून पाहू शकता. पोच पावती तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पोच पावती डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो या ठिकाणी फीची पावती सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो बऱ्याच जणांना शंका निर्माण झाली असेल की आम्ही तर फी भरलेली नाही. मित्रांनो mahadbt पोर्टल अंतर्गत तुम्ही पहिला अर्ज जो करता तो अर्ज करत असताना तुम्हाला फी ही भरावी लागते. या ठिकाणी हा माझा दुसरा अर्ज असल्या कारणाने मला दुसऱ्या अर्जाकरता या ठिकाणी फी भरण्याची आवश्यकता पडलेली नाही. याआधी मी पॉवर टिलर या घटकाकरता अर्ज करत असताना फी भरलेली आहे, यामुळे मला दुसऱ्यांदा या ठिकाणी फी भरण्याची आवश्यकता पडत नाही. जसे की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी आता पॉवर टिलर या घटकाच्या फीच्या पावतीवरती या ठिकाणी मी क्लिक करतो. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी 26 रुपये 60 पैसे इतकी फी या आधी मी भरलेली आहे. मित्रांनो अर्ज सादर करताना तुम्ही फी भरलेली नसेल तर तुमच्यासमोर ऑटोमॅटिक फी भरण्याचा पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध झालेला तुम्हाला दिसून येईल. तर त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ती फी भरायची आहे. तुमचा पहिला अर्ज जर कधी ठिबक सिंचन सेटचा असेल तर तुम्हाला फी भरण्याकरिता त्या ठिकाणी विंडो ओपन झालेली अर्ज भरताना तुम्हाला दिसून येईल. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला UPI ॲपद्वारे किंवा डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड अशा विविध पर्यायांचा उपयोग करून तुम्ही ऑनलाईन फी भरू शकता. मित्रांनो तुम्ही जे केलेले अर्ज आहे त्याची स्थिती तुम्हाला पाहायची असेल तर या ठिकाणी मी अर्ज केलेल्या बाबी म्हणून हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुम्ही सादर केलेले अर्ज तुम्हाला दिसून येतात आणि वरती या ठिकाणी तुमची फी प्रलंबित असेल तर या ठिकाणी अर्जाची प्रलंबित फी या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही फी भरू शकता. आता या ठिकाणी माझी कुठलीही फी प्रलंबित नाही. तसेच छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही सादर केलेले छाननी अंतर्गतले अर्ज तुम्ही पाहू शकता. मंजूर अर्जावरती क्लिक केल्यानंतर यापैकी तुमचे जे मंजूर अर्ज होतील ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. नाकारलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर जर कधी काही कारणास्तव तुमचे अर्ज नाकारले तर ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे तुम्ही या विविध पर्यायावरती क्लिक करून तुमचा अर्ज कोणत्या ठिकाणी आहे ते सुद्धा तुम्ही ट्रॅक करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.